अहिल्यानगरमध्ये रस्त्यावर लिहिलेल्या आक्षेपार्ह मजकुरावरून दोन गटात तणाव. आक्षेपार्ह मजकुरावरून अहिल्यानगरमध्ये रास्ता रोको, राडा करणाऱ्यांवर पोलिसांचा लाठीचार्ज. अहिल्यानगरमधील राडा हे षडयंत्र, अहिल्यानगरच्या राड्यावर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. राज्यात तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न, मुख्यमंत्र्यांची माहिती. मुंबई, Thane, Palghar आणि Raigad साठी आज येलो अलर्ट. काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज, तर पुढील दोन ते तीन दिवसात राज्यातील पावसाचा जोर ओसरणार. बीडमधील सीना मेहकरी, कांबळी, नदानापूर, आष्टी तालुक्यातील हिंगणीमधील तेरा शेतकऱ्यांना एनडीआरएफच्या पथकानं बाहेर काढलं. गोदावरीला आलेल्या महापुरामुळे राजापूर गावामध्ये शिरलं पाणी, राजेश्वर मंदिर पाण्याखाली. संभाजीनगरमधील पैठणला पावसाचा तडाखा. पैठणच्या संतनगर भागातील पाणी ओसरल्यानंतर घरं पडायला लागली. मोलमजुरी करून बांधलेली घरं पडत असल्यानं नागरिक बेघर. उजनी धरणातून भीमा पात्रात विसर्ग वाढवला. उजनीच्या सोळा दरवाजांमधून भीमा नदीत शहाऐंशी हजार सहाशे क्युसेक्सनं विसर्ग. भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. मुसळधार पावसामुळे जायकवाडीतील विसर्ग वाढवला. गोदावरी नदीमध्ये दोन लाख चौसष्ट हजार क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना पुराचा धोका आणखी वाढला. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर ओसरला, मात्र सीना नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्राप्त. सीना भीमा नदीला आलेल्या पुरामुळे अनेक महामार्ग सुद्धा बंद. तरडगावमधील पाणी ओसरण्यास सुरुवात. Nanded मध्ये पावसाची विश्रांती, मात्र गोदावरी नदीला आणि आसना नदीला पूर कायम. गोदावरी नदीमध्ये पाण्याची आवक वाढल्यानं विसर्ग. Palghar जिल्ह्याला पावसाचा अलर्ट. प्रशासनाकडून शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर, तर पहाटेपासून काही भागात पावसाची विश्रांती. Nashik च्या गंगापूर धरणातून दहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना. चाळीमध्ये साठवलेला कांदाही सडू लागला. गिरणा नदीवरील पुलाला भगदाड. इगतपुरी शहरात सलग दुसऱ्या दिवशी पावसाचा धुमाकूळ. विपश्यना केंद्र फणसवाडी रस्ता पाण्याखाली. फणसवाडी, चांदवाडी, आवळखेड इत्यादी वाड्यांचा शहराशी संपर्क तुटला.